नमस्कार आपण पाहत आहात रय संवाद न्यूज चॅनल अक्कलकोट तालुक्यातील पूरपरिस्थितीमध्ये नागरिकांनी सतर्क राहावे तहसीलदार विनायक मगर यांचे आवाहन मी तहसीलदार अक्कलकोट माझ्यासोबत गटविकास अधिकारी अक्कलकोट श्री शंकर कविते साहेब आहे आज आता सिरसी गावामध्ये जो पूर आला होता त्याच्या संदर्भात पाहणी करण्यासाठी इथं आलेलं होतं अक्कलकोट तालुक्यामध्ये आठ मंडळांमध्ये कालच्या तारखेमध्ये अतिवृष्टी झालेली आहे कुरनूर धरणातून पाण्याचा विसर्ग चालू असल्यामुळं मोरी नदीच्या पात्राच्या बाहेर पाणी गेल्यामुळं बऱ्याच गावांमध्ये पाणी घुसलेलं आहे तर या परिस्थितीच्या अनुषंगानं आपल्या अक्कलकोट तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की पूर परिस्थितीच्या दरम्यान कोणतंही स्टंटबाजी सेल्फ सेल्फी काढणे किंवा कोणतंही काम नसताना पाण्याच्या प्रवाहात प्रवेश करणे अशा गोष्टी कृपया करू नका त्याचबरोबर नुकसानीचे पंचनामे प्रशासन करत आहेच परंतु प्रशासन जे सूचना देत आहे आपल्याला त्या सूचनांचं देखील आपण पालन करा जेणेकरून त्यांना त्यांचं काम करायला मदत होईल असं मी आपलं स प्रशासनाच्या वतीने सर्वांना आवाहन करतो